आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते चिंतामणी हॉस्पिटलचे शुभारंभ जल्लोषपूर्वक करण्यात आले. या नवीन भव्य वास्तूत रुग्णांसाठी अत्याधुनिक आणि सुलभ उपचार घेण्याची सर्व व्यवस्था उपलब्ध करण्यात आली, ज्यामुळे रुग्णांना उत्तम व्यवस्था सेवा प्राप्त होईल. चिंतामणी हॉस्पिटलने त्यांच्या नवीन सुविधाबाबत माहिती दिली, ज्या रुग्णांना पुढील सुविधासह सज्ज आहे. ICU अत्याधुनिक तंत्रज्ञानासह सुसज्ज, एकात्मिक तातडीचे वैद्यकीय सेवा, 24 तास मेडिकल सुविधा, आपत्कालीन परिस्थितीत तत्काळ उपचार मिळवण्याची व्यवस्था, ECG यंत्रणा, हृदयाची आरोग्यासाठी आवश्यक यंत्रणा, ज्याद्वारे रुग्णांचे हृदय सशक्त तपासले जाऊ शकते. अनुभवी तंत्रज्ञान, उच्च शिक्षित व नम्र डॉक्टरांची टीम, जे रुग्णांना उत्तम सेवा प्रदान करण्यात सक्षम आहेत. कर्मचारी वर्ग कुशल व समर्पित कार्य संबंधित, जे रुग्णांना संतुष्ट व उत्तम सेवा देण्यास तत्पर आहे. आपल्या सेवेसाठी डॉक्टर विशाल सुरेश पाटील, BAMS MD, मधुमेह हृदयरोग तज्ज्ञ, डॉक्टर प्रियंका विशाल पाटील, BAMS, Chintamani hospital, Supdu शाळेसमोर, देशमुखवाडी, पाचोरा.